सगळ्यांना नमस्कार. तर आज मी तुम्हाला एक अशा व्रताबद्दल सांगणार आहे की जे शक्यतो जास्त कोणाला माहीत नाही आणि हे व्रत जर तुम्ही एक वेळ केलं तर तुमची जी काही इच्छा आहे तर ती नक्कीच पूर्ण होते. तर याची किंमत ही पंधरा रुपये आहे आणि पुस्तकाचं फ्रंट पेज कवर आहे तर ते तुम्हाला दाखवलंच आहे मी. तर याच्यामध्ये सगळं याची मांडणी, पूजेचे नियम, नंतर कशी मांडायची, काय प्रार्थना, सगळं आहे याच्यामध्ये व्यवस्थित. तर प्रत्येक पुस्तकामध्ये असतंच, पण मी तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवते. याची पूर्ण कहाणी आहे, त्याच्यानंतर ते महात्म्य, तर कहाणी महात्म्य हे याच्यामध्ये मेन वाचायचं असतं आणि त्याच्यानंतर गुरुवारची जी आहे दत्तांची आरती करायची. तर सगळ्यात पहिल्यांदा हे व्रत करताना आपण जिथं पूजा मांडणार आहे तर तिथं आधी पूजेची जागा पूर्ण व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायची. नंतर रांगोळी काढून पाट वगैरे मांडून घ्यायचं आणि पाटावरती पिवळं किंवा केसरी कलरचं, शक्यतो पिवळीच वस्त्र वापरा, तर पिवळं तर याच्यावरती पिवळी डाळीची रास करायची. तर इथं मी चण्याची डाळ वापरली, तुम्ही तुमच्याकडे जी डाळ आहे तर ती वापरू शकता. त्याच्यानंतर त्याच्यावरती अशी खोबऱ्याची एक वाटी ठेवायची आणि या पूजेसाठी कलशाची काही गरज नाही, तरी मी स्वतःला जर तुम्हाला ठेवायचं असेल तर ठेवू शकता, पण मी जेव्हा पूजा करते तेव्हा मी नाही ठेवत. आणि ह्याच्यामध्ये पिवळं जे आहे तर ते नाणं ठेवायचं. तर पिवळं नाणं नसेल तर का वरून हळद आणि पाणी थोडंसं मिक्स करून एका नाण्याला वरून हळद लावून घ्यायची आणि ते पिवळं बनवायचं. आणि अशाच पद्धतीनं विड्याची जी दोन पानं आहेत तर तीही मी पिवळी करून घेते. जर पिकलेली पानं आपल्याला भेटली तर तीही आपण ठेवू शकतो, पण अशी पिकलेली पानं शक्यतो भेटत नाही. त्यामुळं मग मी झाडाची जे कोणत्या झाडाची अवेलेबल असेल तर मग माझ्याकडे जास्वंदाचं झाड आहे तर शक्यतो जास्वंदाच्या झाडाचे दोन पानं असे मी पिवळे करून इथं ठेवते. आणि आता ह्या पिव पिवळी रास झाल्यानंतर मग ह्याच्यामध्ये आपल्याला तांदूळ पण पिवळेच यूज करायचे, तर सेम तेच तांदूळ तर पिवळे नसतात, तर त्याला फक्त हळद आणि थोडंसं पाणी घेऊन असं चोळून घ्यायचे, व्यवस्थित पिवळे होतात तांदूळ. तर त्याच्यावरती एक सुपारी ठेवायची आपल्याला. तर या पूजेच्या मांडणीमध्ये हेच महत्त्वाचं गोष्ट आहे, एक तर डाळीची रास आणि त्याच्यावर खोबरं आणि खोबऱ्याच्या वाटीत पिवळं नाणं आणि नंतर पिवळी पिवळ्या आपल्या अक्षदा आणि त्याच्यावरती सुपारी ठेवायची. नंतर दत्तात्रयांचा आपल्याकडं गुरुमाऊलींचा जो फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर ती ठेवायची. त्याला हार वगैरे विकतही आणू शकता आपण, तुमच्याकडे असेल तर बनवलेला फुलांचा तर तोही घालू शकता. मी सध्या विकत आणलेला होता तर तोच आहे, तोच नेहमीचा जो वापरते तर तोच वापरते. आणि त्याच्यामध्ये फुलं ठेवलेत. तर आता ह्या पिवळ्या पानांवरती विड्यावरती आपल्याला एक बदाम आणि हळकुंड ठेवायचं असतं पूजेसाठी. आणि त्याचनंतर अगरबत्ती जी आपण यूज करतो तर तीही चंदनाची आणि पिवळ्या कलरची वापरायची. तर या हे पिवळं व्रत आहे, केसरी गुरुवारचं व्रत आहे, याला पिवळं गुरुवारचं किंवा केसरी गुरुवारचं व्रत असं दोन्हीही म्हणतात. त्यामुळं पिवळं आणि केसरी हे सगळं चालतं या पूजेला. तर शक्यतो पिवळं आणि केसरीच चालतं सगळं.
तर त्याच्यानंतर मग पिवळीच अगरबत्ती जी आहे तर ती लावायची. चंदनाची आपल्याला धूप वगैरे असेल तरी लावायचं, तर ते पिवळ्याच कलरचं लावायचं. तर सुरुवातीला आपण पूजा आणि कथा पूर्ण वा वाचून घ्यायची आणि त्याच्यानंतर मग आरती करून नैवेद्य दाखवायचे. नैवेद्यामध्ये मेन महत्त्वाचं नैवेद्य म्हणजे पिवळा गूळ. तर नैवेद्यामध्ये पिवळा गूळ हाच दाखवा दाखवायचा आहे किंवा नैवेद्य हाच लागतो, पिवळ्या गुळाचा लागतो. काही काही काळा कलरचा पण गूळ असतो तर तो गूळ चालत नाही, पिवळ्या वस्तू सगळ्या चालतात. आणि पूर्ण दिवसभर जर फक्त फळं वगैरे खाता आली तर बेस्टच आहे, पण फळं वगैरे नसतील किंवा कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर पण दिवसभर ह्या उपवासा दिवशी मीठ वापरायचं नाही आहे कोणत्याही पदार्थामध्ये. खिचडी खायची असेल तर खिचडी खाऊनही करू शकतो. शेवटी आपला भक्तिभाव महत्त्वाचा आहे. मी थोडंसं खाते कारण मला पूर्ण ॲसिडिटीचा त्रास आहे, तर त्यामुळे मला पूर्ण असं व्रत नाही करता येत, तरीही मी थोडंफार खाते. पण जे काय खाते तर ते मीठ वगैरे नाही घालत ह्याच्यामध्ये. आणि चहा वगैरे हे तर आपण नॉर्मली घेऊ शकतो. आणि रात्री पण उपवास सोडताना जेवण वगैरे आपल्याला नाही करायचं आहे, कारण व्रत आहे हे, त्यामुळं नेहमीचा गुरुवार वेगळा आणि हे व्रताचे नियम वेगळे. आणि रात्रीचं पण आपल्याला जेवणामध्ये खाताना जेही काही बनवल त्याच्यात मीठ नाही बनवायचं आहे. आणि शक्यतो असले विकतचं तर काही खायचंच नाही आहे, पण तरीही आपला म्हणजे हा हे व्रत कसं आहे एकदम साध्या पद्धतीनं करायचं आपल्याला, म्हणजे असं छान चमचमीत पदार्थ असं म्हणतो ना आपण, तसं काही जेवणात आपल्या नाही आलं पाहिजे. त्यामुळे हे एकदम साध्या पद्धतीने जेवढं शक्य होईल तसं मनोभावे करायचं. आणि जीही तुमची व्रत जीही काही तुमची इच्छा असेल तर ती नक्की पूर्ण होईल गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने. आणि मीही करते तर मीही खूप म्हणजे इच्छा आणि श्रद्धा ठेवून मेन म्हणजे करते, श्रद्धा महत्त्वाची. तर इच्छा असेल तरच करावं असं व्रत वगैरे, आणि असं नेहमी व्र व्रत वगैरे करतो आपण, तर आपली इच्छा असेल कोणती इच्छा पूर्तीसाठीच हे व्रत करायचं असतं. तर फक्त हे पाच गुरुवारचं व्रत आहे, या व्रताचे नियम वगैरे जेवढ्या अटी आहेत तर ते जे मला माहीत आहेत तर ते मी तुम्हाला सगळ्या सांगितल्यात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि तुम्हाला जर व्रत वगैरे करायचं असेल तर तुम्ही हे नक्की करू शकता. खूप छान व्रत आहे आणि माझी इच्छा पूर्ण झाली तर मी तुम्हाला नक्कीच सांगेन, पण सध्या तर माझं व्रत चालू आहे. आणि बाकीची जीही काही माहिती हवी तर त्या पुस्तकामध्ये पूर्ण आहे. जर पिवळी फुलं वगैरे पण फळं वगैरे पण ठेवायची तर प्रसादाला पण मी इथं पिवळा शिरा किंवा जे काय असेल तर ते करते. आणि जर काही अडचणीचा किंवा प्रवासाला आपण गेलो तर तो गुरुवार सोडून किंवा प्रदोष संकष्टी वगैरे असं काही आलं तर तोही गुरुवार सोडायचा आणि दुसरा गुरुवार पकडायचा. म्हणजे ज्या दिवशी काही असं असेल तर नॉर्मल उपवास जसा पकडतो तर तसं पकडायचा आणि व्रताच्या दिवशी जे काही आहे तर ते नियम असे पाळायचे आणि असं करून हे व्रत करायचं. ज्यांना करायचं आहे तर ते नक्की करा, तर नक्की तुमची गुरुमाऊली व्रत पूर्ण पण पूर्णत्वास पण येतील आणि इच्छा पण पूर्ण होत करतील.
व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर कोणी करणार असेल किंवा करत असतील, ज्यांची इच्छा असेल तर त्यांना नक्की शेअर करा. आणि हो, मेन सांगायचंच राहून गेलं, ज्या दिवशी आपलं व्रत असतं त्या दिवशी औदुंबराला एक एक प्रदक्षिणा तरी नक्की घालायचं आणि थोडंसं पाणी घालायचं आणि तेच पाणी तीर्थ म्हणून वापरायचं. शेजारी दत्त मंदिर असेल तर दर्शन तर घ्यायचंच, पण नाही जमलंच, काही प्रॉब्लेम असतील, आता माझं लहान बाळ आहे, कधी जायला जमतं कधी नाही जमत, पण मी औदुंबराला तर प्रदक्षिणा नक्की घालते आणि पाणी घे पाणी घालून.